नाशिक पोलिसांकडून ८३.४३ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. नाशिक शहरात गुन्हेगारी कारवायांविरोधात पोलिसांनी मोठी मोहीम राबवली असून झोन 2 अंतर्गत आलेल्या विशेष कारवाईत ८३.४३ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस उपायुक्त झोन 2 श्रीमती मोनिका नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेत विविध पोलीस ठाण्यांनी मिळून मोठ्या प्रमाणावर जुगार, चोरीचा माल, मोबाईल फसवणूक आणि इतर गुन्ह्यांमध्ये वापरलेला मुद्देमाल हस्तगत केलाय. मोठ्या प्रमाणावर कारवाई. गुन्हेगारी कारवायांवर कारवाई. पोलिसांनी 60 आरोपींना अटक करून मोठ्या प्रमाणात रोकड जप्त केली आहे. जुगार आणि सट्टेबाजी. पोलिसांनी छापे टाकून 17 जुगार अड्डे उद्ध्वस्त केले. मोबाईल फसवणूक. संशयास्पद हालचालींवर नजर ठेवून पोलिसांनी 3 मोठ्या मोबाईल फसवणुकीच्या प्रकरणाचा छडा लावला. जप्त केलेला मुद्देमाल. एकूण ८३.४३ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नागरिकांनी बेकायदेशीर कृतीमध्ये गुंतू नये. कोणत्याही संशयास्पद हालचाली आढळल्यास तातडीने पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका नाईक यांनी केले आहे. ही कारवाई नाशिक पोलिसांच्या विविध विभागामार्फत करण्यात आली असून यामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.